नमस्कार मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून titiksha tawde हिला ओळखले जातं. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत तितिक्षाने नेत्रा हे महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. काही महिन्यापूर्वी तितिक्षाने अभिनेता सिद्धार्थ बोळके याच्यासोबत लग्नगाठ बांधली. त्यानंतर आता लग्नानंतर ही जोडी त्यांचा पहिला गुढीपाडवा सेलिब्रेट करणार आहे. त्यामुळे तितिक्षाने नववर्षाचा प्लॅन सांगितला आहे. तितिक्षा लग्नानंतर तिचा पहिला गुढीपाडवा साजरा करणार असल्यामुळे तिने यासाठी खास प्लॅन केला आहे. गुढीपाडवा हा मराठी संस्कृतीचा सर्वात महत्त्वाचा दिवस आणि अर्थात तो मी खूप उत्साहात साजरा करणार आहे. लग्नानंतरचा माझा हा पहिला पाडवा आहे, त्यामुळे मी मालिकेतून खास गुढीपाडव्यासाठी सुट्टी घेतली आहे. गुढीपाडवा साजरा करण्यासाठी मी सासरी जाणार आहे. सिद्धार्थ आणि मी तिथे जाऊ आणि सुंदर गुढी उभारू, गोडधोड खाऊ, सासू सासऱ्यांसोबत वेळ घालू, कारण ते नाशिकला असतात आणि आम्ही मुंबईमध्ये, असे तितिक्षाने यावेळी म्हटले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला titiksha tawde ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.